सगळ्या बांधवांना जय शिवराय आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे मी येणार आहे सहाला हिंगोलीला आहे सातला परभणीला आहे आठला नांदेडला आहे नऊला लातूर ला हे दहाला धाराशिव अकराला बीड बाराला जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगरला येतो आपल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे की आपण आंतरवालीकडं येऊ नका आपण सगळ्यांनी तिकडं आपण आपल्या जिल्ह्यात तयारी करा कार्यक्रमाची तयारी करा मीच तुमच्या जिल्ह्यात येतोय तुम्हाला भेटायला त्यामुळे इकडे येऊ नका मलाही ये आराम होईल त्याचा अर्थ पण असा दुसरा असा आहे की ओपोजिशन सुटल्यामुळे अंगात आग होती थरथरी अंगात आहे माझ्या आणखी थरथर कापत आहे तर, -तर, तर आराम मला मिळत आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण इकडे थोडं आंतरवालीकडं येऊ नका आपण आपल्या तिकडेच तयारी करा मीच तुमच्या जिल्ह्यात येतोय सगळ्यांना विनंती येऊ नका याचा अर्थ का तुम्हाला नाराज करत नाही मी की येऊच नका परंतु कामाचे पण दिवस आहेत ते कामही बुडू नका शेतातले आणि आपल्या आंदोलनाची तयारी तीही पूर्ण करा घराघरात जा आणि एकजूट दाखवा मात्र मला या आराम मिळत यासाठी विनंती करून फक्त आरामासाठी सांगतो की येऊ नका याच्या पाठीमागे दुसरा काय अर्थ नाहीये हे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे मी येणार आहे सहाला हिंगोलीला आहे सातला परभणीला आहे आठला नांदेडला आहे नऊला लातूर हे दहाला धाराशिव अकराला बीड बाराला जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगरला येतो आपल्या सगळ्या बांधवांना विनंती की आपण अंतरवालीकडं येऊ नका आपण सगळ्यांनी तिकडं आपण आपल्या जिल्ह्यात तयारी करा कार्यक्रमाची तयारी करा मीच तुमच्या जिल्ह्यात येतोय तुम्हाला भेटायला त्यामुळे इकडे येऊ नका मलाही ये आराम होईल त्याचा अर्थ पण असा दुसरा असा आहे उपोषण सुटल्यामुळं अंगात आग होती थरथर अंगात आहे माझ्या आणखीन थरथर कापते तर आराम मला मिळत आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण इकडे थोडं अंतरवालीकडं येऊ नका आपण आपल्या तिकडंच तयारी करा मीच तुमच्या जिल्ह्यात येतो ही सगळ्यांना विनंती आहे येऊ नका याचा अर्थ का तुम्हाला नाराज करत नाही मी की येऊच नका परंतु कामाचे पण दिवस आहेत कामही बुडू नका शेतातले आणि आपल्या आंदोलनाची तयारी तीही पूर्ण करा घराघरात जा आणि एकजूट दाखवा मात्र मला या आराम मिळेल यासाठी विनंती करून फक्त आरामासाठी सांगतो की येऊ नका याच्या पाठीमागे दुसरा काय अर्थ नाहीये हे समजून घ्या सगळ्यांना जय शिवराय